बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे पुणे जिल्ह्यापुरती मर्यादित असलेली समस्या आता संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक गंभीर आव्हान बनली आहे. राज्यभरातील ग्रामीण आणि शेतकरी वर्ग बिबट्याच्या दहशतीखाली जगत असल्याचे विदारक चित्र आहे. नुकतीच अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात एक 4 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी घडली. टाकळी शिवारात ऊसतोड कामगार नंदिनी चव्हाण, वय वर्ष 4, राहणार तळेगाव नांदगाव या चिमुकलीला बिबट्याने उचलून नेत ठार केले. संतापलेल्या ग्रामस्थांचा रास्ता रोको. या घटनेनंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करत कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाट्यावर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. कोपरगाव तालुक्यात आठवड्याभरात बिबट्याने लहान मुलांवर आणि नागरिकांवर हल्ला केल्याच्या ताज्या घटना घडल्या असतानाच ऊसतोड कामगारांच्या या चिमुकलीचा बळी गेल्याने स्थानिकांमध्ये मोठी भीती पसरली आहे. बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढत असतानाही या समस्येवर प्रभावी आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात वन विभाग आणि प्रशासनाला अपयश येत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या गंभीर परिस्थितीत मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि वनमंत्री वातानुकूलित कक्षात बसून फक्त बैठका घेत असल्याबद्दल नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शेतात राबणाऱ्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या जीविताची या मंत्र्यांना, आमदारांना आणि खासदारांना काहीही फिकीर नाही, असा आरोप आंदोलकांनी केला आहे. राजकारणी मंडळी बिबट्याच्या प्रश्नाची भीती दाखवून फक्त राजकारण करत आहे आणि मतांसाठी तात्पुरती मदत करून मूळ प्रश्न कायम ठेवत आहेत, अशी भावना संपूर्ण महाराष्ट्रात पसरली आहे. मेलेल्या माणसाच्या टाळूवरचे लोणी खाणारे सरकार आता तरी जागे होणार का, असा संतप्त सवाल विचारत येणाऱ्या निवडणुकीत शेतकरी आणि शेतमजूर या सरकारला धडा शिकवतील, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. एकंदरीत बिबट्याच्या हल्ल्यांनी महाराष्ट्रातील वाढती दहशत आणि प्रशासनाच्या उदासीन भूमिकेमुळे जनक्षोभ वाढत असून या समस्येवर तातडीने कठोर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व
8010250954.